महाराष्ट्रात नव्हे तर देशातील ज्या मतदारसंघाकडे देशाचं लक्ष होतं त्यात अमरावती मतदारसंघ हा फार अग्रणी होता. हिंदू शेरनी म्हणून ज्याला जिला नावाजलं जात होतं त्या नवनीत कौर इथे लढत होत्या. खरं तर अमरावती सोडून महाराष्ट्रात अनेकांना नवल वाटते की नवनीत कौर हरल्या कशा. बहुतांश साऱ्या एक्झिट पोलमध्ये नवनीत कौर विजयी होत आहे असं दाखवलं जात होतं. पण अमरावतीकरांना त्याच्या पराभवात काही फारसं आश्चर्य वाटलं नाही, कारण अमरावतीमध्ये नवनीत आणि त्याचे पती रवी राणा यांच्याबद्दल प्रचंड निगेशन होतं, प्रचंड संताप होता. खरं तर ते फार कमी फरकाने हारले आहेत. म्हणजे हे म्हणून नवल आहे की आमचा सगळ्यांचा अंदाज होता की किमान दीड ते दोन लाख मतांनी ते हारतील, पण शेवटची आकडेवारी जी येते ती की वीस पंचवीस हजार मतांनी ते हारलेत. पण एकंदरीत गेल्या पाच वर्षात त्यांनी नौटंकी केली, कुठलेही भरीव कार्य न करता केवळ प्रसिद्धी झोतात राहण्याचं काम केलं आणि त्या तुलनेत प्रसिद्धी मात्र अफाट मिळवली. त्याचा संताप अमरावतीकरांमध्ये होता. अमरावतीचे सर्व पक्षीय नेते म्हणजे यशोमती ठाकूर अमरावतीच्या माजी पालकमंत्री काँग्रेसच्या नेत्या बच्चू कडू एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाचे नेते, भारतीय जनता पक्षाचे येथील सभागृह मनपा सभागृहाचे नेते तुषार भारतीय हे सगळे याविरुद्ध एकत्रित आले होते. आणि त्यामुळे नवनीत राणाचा पराभव होणं याबद्दल अमरावतीकरांमध्ये काही फार दुमत नव्हतं. अजून पुण्या मुंबईची प्रेस असेल किंवा पुण्या मुंबईची लिडरशिप असेल ती मात्र विचारायची की नवनीत कौर कशी काय हरू शकते, पण अमरावतीकरांना अजिबात नवल वाटत नाही. मात्र त्याच्या नौटंकी स्वभावाला अनुसरून त्यांनी संपूर्ण मतमोजणी आठवल्यानंतरही पुन्हा फेरमतमोजणीची मागणी केलीच, पण जिल्हाधिकाऱ्यांनी ती फेटाळून लावली आणि अधिकृतपणे बळवंत वानखेडेंना घोषित केलं. म्हणून मी हे सांगत होतो की विदर्भात महायुतीचा जो दारुण पराभव झाला तो आश्चर्यकारक नाही. म्हणजे अगदी विदर्भ नव्हे तर मराठवाडा आणि महाराष्ट्रात महायुतीला जो दारुण पराभव झाला त्याला सर्वात मोठा कोणी वाटेकरी असेल तर देवेंद्र फडणवीस असं मी मानतो. देवेंद्र फडणवीसांबद्दल अमरावती विदर्भातल्या शेतकऱ्यांमध्ये, विदर्भातल्या कष्टकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण होतं. त्यामुळे अगोदरच्या सर्व कार्यक्रमामध्ये आणि सर्वेक्षणात आपण बोललो होतो की विदर्भामध्ये महायुती सपाटून मार खाणार आणि तसंच झालं. एक नागपूरची जागा, अकोल्याची जागा आणि बुलढाण्याची शिंदेगटाची जागा या तीन जागा सोडल्या तर विदर्भातल्या सात जागांवर महायुती पराभूत झाली आहे. आणि यात जसं संजय जोग सरांनी अगोदर बोलताना म्हटलं की अतिशय उद्धटपणा, माद माद आणि माद, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री शिंदे असतील, या सर्वांची भाषा अतिशय माजरू भाषा होती. आणि विशेषतः विदर्भाच्या शेतकऱ्यांबद्दल वारंवार फडणवीस बोलतात, पण विदर्भात त्यांच्याबद्दल प्रचंड संताप आहे. विशेषतः विदर्भामध्ये बहुजन समाजाचं राजकारण नेहमीच प्रबळ ठरलेलं आहे. अगदी नागपूर सारख्या शहरात अशी शेवटच्या क्षणी र्युमर होती की फडणवीसांनी गडकरींच्या विरुद्ध काम केलं. ज्या गडकरींनी त्यांना राजकारणात आणलं, बळ दिलं, त्या गडकरींच्या विरुद्ध फडणवीसांनी पैसा पुरला इथपर्यंत फडणवीसांनी फडणवीसांनी अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण केलं. हे केवळ विरोधी पक्षांविरुद्धच केलं नाही तर भाजपमधल्या आपल्या संभाव्य प्रतिस्पर्ध्यांबद्दलही केलं. महाराष्ट्रातील भाजपच्या आणि नव्हे तर महायुतीच्या पराभवाला सर्वात कोणी मोठं जबाबदार असेल तर तो देवेंद्र फडणवीस असं मला वाटतं.